या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
रुपेरी पडद्यावर आपल्या दमदार व्यक्तिमत्वाने अनेक दशके रुपेरी पडद्यावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते Dharmendra यांचं काल निधन झालं. हिंदी चित्रपटसृष्टीतील ही-मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Dharmendra यांच्या जाण्याने अवघ्या देशभरातील सिनेप्रेमींमध्ये दुःखाची लाट उसळली. मात्र त्यांच्या निधनाच्या बातमीपासून ते त्यांच्या अंत्यसंस्कारापर्यंत कुटुंबियांनी ठेवलेली गुप्तता आणि पार्थिवावर केलेली घाईघाईने अंत्यसंस्कार यावरून चाहत्यांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. Dharmendra यांच्या पार्थिवावर काल मुंबईतील जुहू येथील स्मशानभूमीत मोजक्या नातेवाईकांच्या उपस्थितीत अंतिम संस्कार करण्यात आले. काही जवळचे कलाकार व कुटुंबियांशिवाय कोणीही अंत्यविधीच्या ठिकाणी उपस्थित नव्हतं. चाहत्यांना तर अंत्यदर्शनाची संधीही देण्यात आली नाही. Dharmendra यांच्या निधनाची माहिती अधिकृतपणे कुटुंबियांकडून देण्यात आली नव्हती. आज सकाळी Dharmendra यांच्या घराबाहेर अचानक रुग्णवाहिका दिसल्याने चाहत्यांच्या मनात धस्स झाले. त्यांना रुग्णालयात दाखल केले जाईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र रुग्णवाहिका आणि कुटुंबियांनी वाहने हे जुहू येथील अंत्यसंस्कारासाठी थेट दाखल झाले. त्याच दरम्यान सूत्रांकडून Dharmendra यांच्या निधनाची माहिती समोर आली. निधनाबाबत अधिकृत घोषणा न झाल्याने अनेक चाहत्यांना ही बातमी सोशल मीडियावरून कळाली. आपल्या आवडत्या अभिनेत्याला शेवटचे पाहता न आल्याने चाहत्यांना देखील हळहळ व्यक्त केली आहे. Dharmendra यांच्या निधनाचे वृत्त जाहीर न करण्यामागे काही शक्यता असल्याचं म्हटलं जात होतं. काही दिवसांपूर्वी Dharmendra यांची प्रकृती नाजूक असताना त्यांच्या निधनाचे दावे करणारे वृत्त समोर आले होते. त्यावर देओल कुटुंबाने नाराजी व्यक्त केली होती. Dharmendra यांच्या कुटुंबियांसाठी त्यांचे निधन हा मोठा धक्का होता. अशावेळी कुटुंबियांनी खाजगी बाब म्हणून निधनाचे वृत्त जाहीर केले नसल्याची शक्यता आहे. Dharmendra यांच्या निधनाच्या वृत्ताने चाहत्यांची गर्दी उसळली असती. त्याचा त्रास सामान्यांना झाला असता. त्यामुळे काही निकटचे नातेवाईक आणि कलाकारांना याची माहिती देण्यात आली होती. Dharmendra यांच्या निधनानंतर त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी सिनेसृष्टीतील महत्त्वाच्या व्यक्ती उपस्थित होत्या. ज्येष्ठ अभिनेते Amitabh Bachchan, लेखक सलीम जावेद, अभिनेता अभिनेता आमिर खान, सलमान खान, संजय दत्त, अभिषेक बच्चन, अक्षय कुमार आदी कलाकारांनी Dharmendra यांना अखेरचा निरोप दिला आहे. Dharmendra यांच्या निधनाच्या बातमीने संपूर्ण चित्रपटसृष्टी आणि मनोरंजन जगतासह लाखो चाहत्यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीच न भरून निघणार आहे. Dharmendra यांच्या निधनानंतर त्यांचे मित्र, मैत्रिणी, कलाकार त्यांच्या अनेक आठवणी सोशल मीडियावर शेअर करत आहेत. त्यांचे अत्यंत जवळचे मित्र आणि सहकलाकार म्हणजे Amitabh Bachchan. जय आणि वीरूची जोडी अजरामर झाली, तशीच Dharmendra आणि अमिताभ यांची मैत्री ही अजरामर झाली.
Dharmendra यांच्या निधनानंतर एक युगाचा अंत झाला. अत्यंत जवळचा मित्र गमावल्याचं बिग बींना प्रचंड दुःख झालं. Dharmendra यांच्या अंत्यसंस्काराला अमिताभ यांनी हजेरी लावली होती. वीरूच्या जाण्याने मध्यरात्री Amitabh Bachchan यांनी भावूक पोस्ट शेअर करत आपलं दुःख व्यक्त केलं. ज्या शोले सिनेमानं जय आणि वीरूची जोडी हिट केली त्या सिनेमाला याच वर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाली. हा सिनेमा काही दिवसांत री रिलीज होणार आहे. अशातच Dharmendra यांचं जाणं Amitabh Bachchan यांना हताश करून गेलं. त्यांच्यासाठी Dharmendra हे केवळ सहकलाकार नव्हते तर भावासारखे होते. Dharmendra यांच्या अंत्यसंस्काराला Amitabh Bachchan यांचा मुलगा अभिषेकसह उपस्थित होते. Amitabh Bachchan यांनी Dharmendra यांना शेवटचा निरोप दिल्यानंतर पहाटे अडीच वाजता एक्सवर पोस्ट केली. त्यांच्या एक्स पोस्टमध्ये त्यांनी लिहिले, आणखी एक धाडसी दिग्गज आपल्याला सोडून गेला. तो स्टेज सोडून गेला आहे. एक शांतता मागे सोडली आहे. एक शांतता जी सहन करणे खूप कठीण आहे. धरमजी महानतेचे एक प्रतीक केवळ त्यांच्या महान उंचीसाठीच नव्हे तर त्यांच्या मोठ्या हृदयासाठी आणि साधेपणासाठी देखील ओळखले जाते.